नमस्कार मित्र, आपण चाललोय आता हिवरे या ठिकाणी. तर आपलं गाव आहे हिवरे. तर आपण देवठाणवरून इकडून आलेलो आहे रस्त्यानं खतरनाकमध्ये. तर छान रस्ता आहे असा डांबरीचा. इकडे परत थोडासा खराब आहे पण काही नाही विषय. तर आपली गाडी इथं लावेल, आपण गाडीवरती आलेलो आहे. तर अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मी तुम्हाला आमचं गाव पूर्ण दाखवणार आहे खतरनाकमध्ये. तर अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. मेनाईचं मंदिर आहे खतरनाकमध्ये, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पाऊस पडून आताच उघडला आहे खतरनाकमध्ये. तर अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर आता आपण जाऊ खतरनाकमध्ये. तर गाईस आता आपण चाललेलो आहे खतरनाकमध्ये गाडीवर, एक नंबर. तर खतरनाक निसर्ग झालेला आहे, पाऊस पडून एवढ्यात उघडलाय खतरनाकमध्ये, काही विषय नाही. तर इथं मेनाईचं मंदिर आहे खूप छान असं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर इथं मंदिर आहे खतरनाक, तुम्ही पाहू शकता, एक नंबर. तर आपण वर नाही जाणार, तर इथून आपण जाणार आहे इकडं खाली. खतरनाक वाव, एक नंबर गाईस लोकेशन आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. तर इथं तांबटे तुम्ही पाहू शकता खतरनाक, पावसाने खराब झालेलं आहे पण काही विषय नाही. चला, तर पाऊस पडून इतक्यात उघडलेला आहे खतरनाक. तर इकडं पाहू शकता. तर इथं तांबटे होते ते सुद्धा एकदम खराब होऊन गेलेले आहे पावसामुळे. तर इकडं वाटाणा लावलेला आहे खतरनाक. तर गाईस अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर गाईस इथून रस्ता थोडा खराब लागलेला आहे, भरपूर असं चिखल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इकडं तामकडवाडे आहे खतरनाक मध्ये, इकडं पिंपळे गाव आहे, ते काही दिसत नाही अजून. तर इथं खतरनाक पेपर काढून ठेवलेला आहे वाटाणा लावण्यासाठी, एवढ्या चिखलामध्ये गाडलेला आहे. तर तुम्ही रस्ता पाहू शकता आमच्या गावाकडे जाणारा, लय चिखल झालेला आहे खतरनाक. तर आमच्याकडचा रस्ता कसा आहे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. खतरनाक असा रस्ता आहे, भरपूर चिखल झालेला आहे.
तर इथं पाहू शकता चिखल तुम्ही, लय बेकार चिखल झालेला आहे, गाडी डायरेक्ट स्लिप मारते. तर आपण जाणार आहे या रस्त्यानंच खाली, अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. लय खराब रस्ता झालेला आहे गाईस पावसामुळे. गाईस इकडे तुम्ही पाहू शकता बंधारा आहे छोटा खतरनाक. तर गाईस अशीच व्हिडिओ बघत राहा. आप- आता आपण जाऊ तामकडवाडीपाशी खतरनाक. तर गाईस तामकडवाडीचं मंदिर आहे इथं वर, खूप छान असं टेकडीवर आहे. तर हा रस्ता आहे. तर गाईस आपण तामकडवाडीच्या पुढे निघालेलो आहे. वाडी. तर इथून डांबरी रस्ता लागलेला आहे खतरनाक मध्ये, तुम्ही पाहू शकता. छान असं वातावरण आहे. तर गाईस आपण बऱ्याच पुढे आलेलो आहे खतरनाक.
तर गाईस आमची गावाकडची नदी आहे, खूप खतरनाक तिला पाणी आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खतरनाक धर्मोर नदी आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर मी गावामध्ये चाललेले आहे खतरनाक. तर तुम्ही पाहू शकता नदीला किती खतरनाक पाणी आलेलं आहे. एक नंबर. तर बाबा पण चाललेले आहे. तर इथून आमच्या गावाकडे रस्ता जातोय, हिवरे गाव आहे आमचं. तर इथून आपण पोहोचणार आहे आमच्या गावाकडे. तर गाय शाळा आहे. तर इकडे शाळा आहे आमच्या गावाकडे, एक नंबर क्वालिटी. तरी आमचं गाव आहे, पण गावात त्याच्या काही मी जाणार नाही, तुम्ही पाहू शकता. तर काही आमचं घर आहे इथं बघ, पाण्याची टाकी. आता आपण इथून जाणार आहे इकडं. तर आमच्या घरी पोहोचलेलं खतरनाक. तर गाईस आमचं गाव खतरनाक मध्ये. तर हॅलो गाईस, तर आत्ता आपण पोहोचलेलो आहे आपल्या गावाच्या इथं वर पाण्याच्या टाकीपाशी. तर खूप छान असं वातावरण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पाऊस पडून उघडलेला आहे, खतरनाकमध्ये असं लोकेशन दिसतंय, एक नंबर क्वालिटी. तर इकडे रस्त्याने गाड्यासुद्धा चाललेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. इथे इथं दोन कुत्रे बसले खतरनाकमध्ये. तर इथं पाण्याची टाकी नवीन झालेली खतरनाकमध्ये, तर तिला अजून काही पाणी नाही तिच्यात.
तर इकडं खूप छान असं वातावरण ढगाळ झालेलं आहे. तर गाईस, कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये.